हाय फ्रेंड्स, Nalini Creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले आहे माझ्या हळदी कुंकवाच्या दिवशी मैत्रिणींनी घेतलेले सुंदर आणि मजेशीर असे उखाणे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढं मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर ऐकूयात, पाहूयात माझ्या मैत्रिणींनी घेतलेले सुंदर आणि मजेशीर असे उखाणे.
दशरथ राजाने रामासाठी केला नवस, आत्माराम शेठचं नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
आता तुम्ही घ्या.
सुशिक्षित लोकांमध्ये सौजन्याने वागावे, रामासारखे पती मिळाले आणखी काय मागावे.
आता आई तुम्ही घ्या.
हंड्या हंडे सात, त्याच्यावरती परात, परातीत दोन्ही घड्याळ, घड्याळात वाजले एक, आनंदरावाचं नाव घेते रानवड्यांची लेक.
छान.
हंड्यावर गुंडा, गुंड्यावर परात, परातात भात, भातात तूप, तुपासारखं रूप, आमचे पती पुण्याला जाते, पुण्याहून आणले तीनशे पान, शंभर पानांना लावला काथा, शंभर पानांना लावला चुना, शंभर पानांना लावला कापूर आणि आत्माराम शेठ सगळा जगात चतुर.
माहेरचे तरु लावते संसाराच्या अंगणी, संदीपरावांचं नाव घेते कोडीच्या अंगणी.
हो. नलिनीने दिलेल्या दुधात होती प्रेमाची गोडी, नलिनीने दिलेल्या मसाले दुधात होती प्रेमाची गोडी, दीपकराव आणि माझी सुंदर आहे जोडी.
वेळेला तुम्ही घेतलं ना म्हणजे
चांदीच्या नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, नितीन रावांचं नाव घ्यायला मी नेहमीच असते हजर.
गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, विजयरावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र.
गार गार माठामध्ये पाणी ताजे ताजे, सुनील राव माझ्या मनाचे राजे.
अरे सायंकाळच्या वेळी दिवा लावतो देवाला, नमस्कार करते देवाला, निलेश रावच्या नाव घेताना आनंद होतो मनाला.
घ्यायचे
ते माझे वाटतं.
हातात मोबाईल, कानात हेडफोन, राजेंद्रजींचं नाव घेते, ऐका सर्वजण.
काही शब्द येतात ओठातून, काही शब्द येतात ओठातून, उत्तमरावांचे नाव येते मात्र हृदयातून.
Very good.
आप गुजराती में सुनो, आप गुजराती में ले.
Yogesh is best.
महादेवाच्या पिंडेवर बेल वाहते वाकून, आत्माराम शेठचं नाव घेते, नलिनीच्या हळ हळदी कुंकाचा मान राखून.
Very good.
छान.
शंकर पार्वती के गणेश जी है पुत्र, अनिल जी के नाम का पहना मैंने मंगलसूत्र.
डब्बी में डब्बी, डब्बी में केक, मोतीराम मेरे लाखों में एक. क्या बात है.
सात फेरे लेते ही जुड़ जाता है पवित्र रिश्ता, नितिन के साथ है मेरा अनोखा रिश्ता.
याद भी होगा, दिमाग अच्छा है.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून धनंजय देवाचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
ಹಣ್ಣುಗಳಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖ ಮಾವಿನ ಹಣ್ಣು, ಹೂವುಗಳಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖ ಗುಲಾಬಿ ಹೂವು, ಹಾಗೆ ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖ ನನ್ನ ಪತಿಯಾದ ಶ್ರೀ ವಿಶ್ವನಾಥ್.
आकाश में तारा, अंगठी में हीरा, नंद किशोर मेरे जीवन के सहारा.
झाले सत्यनारायण पूजन, कृपा असो लक्ष्मीनारायणाची, श्रीकांतरावांचे श्रीकांतराव सुखी राहो हीच आस मनाची.
स्मार्ट कपल करते कामाची वाटणी, स्मार्ट कपल करते नेहमी कामाची वाटणी. जर मी केल्या इडल्या तर ओंकारराव करतात चटणी.
सोनाली आगे देख.
देख देख देख. घातली मंगळसूत्र, लावली कुंकुम आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि विजयरावांची जोडी.
शॉपिंगला जायला तयार होते मी पटकन, संदेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन.
वाव.
साडी नेसते सिल्कची, साडी नेसते सिल्कची, मेकअप करते साधा, हितेशराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
कपाळी लावत होते कुंकू, कुंकवात पडला मोती. कपाळी लावत होते कुंकू, कुंकवात पडला मोती. सिद्धार्थराव मिळाले पती, ईश्वराचे आभार मानू किती.
ते अजून एक.
शनीपरी ये माझ्याकडे.
थोडं मोठं करा ना, मोठा आहे तुमच्यासारखं. तुम्ही बोली
नाही बोलले.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, अशोकरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
Very good.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, मिलिंदरावांचे नाव माझ्या हृदयात कोरलं.
<laughs>
हळदी कुंकवाच्या दिवशी नलिनीने के- सजावट केली छान. हळदी कुंकवाच्या दिवशी नलिनीने सजावट केली छान. विजयरावांचं नाव घेते घेऊन संक्रांतीचा बाण.
Very good.
नलिनीचे हळदी कुंकूला मी साडी घातली लाल. नली नलिनीचे हळदी कुंकूला मी साडी घातली लाल. फरीदरावांचं नाव घेताना गुलाबी झाले माझे गाल. हा, हा.
हळदी कुंकू तो बस एक बहाना है, माझी साडी माझं गळ्यातलं किती भारी हे दाखवायचा. हळदी कुंकू तो बस एक बहाना है, माझी साडी माझं गळ्यातलं सगळ्यांच्या पेक्षा किती भारी हे दाखवायचा. सतीशरावांच्या नावात गोडवा आहे तिळगुळाचा.
मस्त.
पहिली लाईन दोन वेळा.
वडिलांची माया आणि आईची खुशी, वडिलांची माया आणि आईची खुशी, शामरावांचं नाव घेते नलिनीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा.
बँकांनी हिशोब करताना डेबिटचे केले क्रेडिट आणि क्रेडिटचे केले डेबिट. बँकांनी हिशोब करताना डेबिटचे केले क्रेडिट आणि क्रेडिटचे केले डेबिट, म्हणून विजय पंतांबरोबर गे करायला गेले मी ऑडिट.
Very good.
अरे वा वा.
डॅश मेरे जीवन साथी.
सोने का दिया चांदी की बाती, रोहित है मेरे जीवन साथी. क्या बोला मैंने? सोने का दिया चांदी की बाती.
हाँ, पहले.
मोगऱ्यांचा गजरा, गुलाबांचा हार, लोकेशच्या रूपात मला भेटला उत्तम जोडीदार.
दाल भात लोणचं कोण नाही कोणाचा, अशोक म्हटले बिल भरा कोणाचा.
गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, विशालरावांनी घातले सगळ्यांसमोर मंगळसूत्र.
तयार होके आई वो.